पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200 कोटी रुपये जमा केले जाणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. 15 सप्टेंबर सोमवारी दिवशी दुसरा टप्पा खरोखर पीक विम्याचा तुमच्या खात्यावरती येणार आहे. 16 जिल्ह्यांमध्ये हेक्टरी इथं 45,900 रुपये शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती येणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सर्व जिल्ह्यांची पीक विम्याची यादी सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आली आहे. या यादी जसं की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो, 2022ची यादी इथं तुम्हाला सांगणार आहे, 23ची यादी सांगणार आहे, 24ची यादी सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सोमवार दिनांक 15 सप्टेंबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा या 16 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. आता सोमवार दिनांक 15 सप्टेंबर विम्याचा शेवटचा टप्पा म्हणजे दुसरा टप्पा इथं सुरू करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ बघितला, राहिलेल्या शेवटच्या राहिलेल्या जे टप्पे असणाऱ्या 16 जिल्हे पात्र ठरण्यात आलेले आहे. त्यामुळे सोमवार दिनांक 15 सप्टेंबर दुपारपासून 10 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2022, 23, 24 या 3 वर्षाचा रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतोय. शनिवार दिनांक इथं त्यांनी मंजुरी दिली, परंतु सोमवार 15 सप्टेंबर इथं तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. कारण की 14 सप्टेंबर म्हणजे शेतकरी मित्रांनो रविवारी हे जसं की बँके बंद असते, त्यामुळे सोमवारी हे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे पीक विम्याचे. इथं दुपारी 2 वाजतापासून तुमच्या खात्यात कधीही SMS येऊ शकतो. त्यावरती तुम्हाला मोबाईल नंबर लिंक असेल तर अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी असणार आहे. शेतकरी मित्रांनो, खूप मोठा पीक विमा शेतकरी मित्रांसाठी आला आहे. 3 वर्षाचा रखडलेला पीक विमा आता तुम्हाला 3 वर्षाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी भरपूरशी आतुरतेने वाट बघत होते, त्यांची वाट इथं संपलेली आहे. कारण की हेक्टरीप्रमाणे 45,900 रुपये त्याला 3 वर्षाची मिळणार आहे, हेक्टरी तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी 2022मध्ये, 23मध्ये, 24मध्ये पीक विमा भरला असेल तर त्या पीक विमा भरल्याच्या नंतर तुम्हाला शेती पिकाचं नुकसान झालं आणि तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही, परंतु 2025मध्ये तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता सरकारने दिली आहे. बघा, हेक्टरीप्रमाणे तुम्हाला 45,900 रुपये टोटल 3 वर्षाचे मिळून पीक विमा मिळणार आहे. तुम्हाला सोमवारी 15 सप्टेंबर तुमच्या खात्यावरती हे पैसे कधी येण्याचा SMS तुम्हाला येऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, कारण की जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो, त्या महत्त्वपूर्ण जिल्ह्यांमध्येच हे सोमवारी वाटप होणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे, कोणत्या पिकाला किती नुकसान भरपाई मिळणार आहे आणि खास करून कोणते कोणते शेतकरी पात्र असणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. बघा, तुम्हाला जसं की सोमवारी 15 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजतापासून तुमच्या खात्यामध्ये हे कधी पैसे येऊ शकतो. काही जसं की दिवसांपूर्वी तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा या ठिकाणी वाटपाला थांबलेला होता, परंतु कृषी मंत्री जे नवीन बनलेले दत्तात्रय भरणे, बघा त्यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनी अखेर पीक विमा वाटपाला मुहूर्त लावलं. त्या ठिकाणी सांगितलं की कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून पीक विमा सोडण्याचा आदेश कृषी विभागाला या ठिकाणी देण्यात आला आहे. अखेर पीक विमा वाटपाला इथं मुहूर्त लागलं होतं, त्या मुहूर्ताला आता सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक तालुक्याची, प्रत्येक जिल्ह्यांची, प्रत्येक गावाची इथे यादी ही सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. ही यादी मी तुम्हाला लगेच सांगतो. प्रत्येक तालुक्याची रक्कम या ठिकाणी पीक विमा प्राप्त शेतकऱ्यांची नावे तुम्हाला या 2 मिनिटाच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती एंडपर्यंत नक्की बघावं लागणार आहे. परंतु चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा केंद्रीय कृषी मंत्री म्हणजेच शिवराज सिंग चौहान यांनीही पीक विम्याची यादी सांगितली. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आतापर्यंत नेमकं शेतकऱ्यांना किती पीक विम्याचा मागच्या महिन्यामध्ये वितरण झालं, अजून किती टक्के पीक विमा या ठिकाणी वाटप होणार आहे आणि सोमवारी दिनांक 15 सप्टेंबर 16 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप होणार आहे याची सुद्धा यादी मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो, कारण की सरकारच्या माध्यमातून ही यादी अपलोड करण्यात आलेली आहे. बघा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा यादी ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. गावानुसार यादी, तालुक्यानुसार यादी, ते यादी जाहीर करण्यात आली. 2022ची यादी आणि 23ची यादी, 24ची यादी, तर 25ची यादी सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व यादी या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्या ठिकाणी कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार आहे, तर बघा शेतकरी मित्रांनो, हेक्टरी तुम्हाला पीक विमा कोणत्या पिकानुसार मिळणार आहे. तर बघा मागील 3 वर्षाचा मिळून 2022, 23, 24 असेल तर या 3 वर्षाचा एकत्र पीक विमा मिळून तुमच्या खात्यावरती या ठिकाणी सोमवारी दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी तुमच्या खात्यावरती 2 वाजतापासून या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा होण्याचं सांगितलं गेलं आहे. बघा मित्रांनो, भात या पिकाला 3 वर्षाचा मिळून 50,000 रुपये इतका पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोमवारी येणार आहे. तर त्याचप्रमाणे इथं प्रत्येक पिकांची पीक विम्याची यादी आणि कोणत्या पिकाला किती पीक विमा तुम्हाला मिळणार आहे त्याची संपूर्ण सविस्तर यादी समजून घेऊया. तुम्हाला 3 वर्षाचा पीक विमा या ठिकाणी आता बघा गुरुवारी सुद्धा मागच्या पीक विमा या ठिकाणी वाटप झाला, म्हणजेच या ठिकाणी गुरुवारी सुद्धा पीक विमा भरपूरशा शेतकऱ्यांच्या अनेक शेतकऱ्यांना खात्यामध्ये मिळाला. आता म्हणजेच तुम्हाला सोमवारी डायरेक्ट पीक विमा मिळणार आहे. बघा जोरदार इथं सुरुवात झाली आहे पीक विमा वाटप करण्यासाठी. बघा शेतकरी मित्रांनो, भाताला जर तुमचं भात पीक असेल तर 50,000 रुपये प्रति हेक्टर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. त्याच पद्धतीने ज्वारीचं पीक जर तुमचं असेल तर ज्वारी पिकाचं नुकसान झालं असेल तर मागील 3 वर्षाचं जर तुमचं 22, 23, 24 पर्यंत नुकसान झालं असेल तर हेक्टरी तुम्हाला 33,000 रुपये तुम्हाला 3 वर्षाचा पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच 2022, 23, 24 या ठिकाणी जर तुमचं 3 वर्षामध्ये नुकसान झालं असेल तर तुम्हाला 3 वर्षाचं नुकसान भरपाई म्हणजेच पीक विमा तुम्हाला मिळणार आहे 33,000 रुपये. बघा बाजरी पिकाचं जर तुमचं मागील 3 वर्षाचं नुकसान झालं असेल तर 32,000 रुपये हेक्टरी पीक विमा या ठिकाणी 3 वर्षाचं तुम्हाला मिळून एकत्र तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. या ठिकाणी सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. भुईमुंग जर तुमचं पीक असेल, भुईमुंगाचं पीक असेल तर भुईमुंगाला तुम्हाला 22, 23, 24 वर्षाचं म्हणजेच तुम्हाला 45,000 रुपये प्रति हेक्टर इथं पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघा 3 वर्षाचं मिळून तुम्हाला एकत्र हा पीक विमा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो.
सोयाबीनचं जर तुमचं पीक असेल आणि सोयाबीन पिकाचं जर तुमचं 3 वर्षाचं नुकसान झालं असेल तर 3 वर्षाची नुकसान भरपाई तुम्हाला हेक्टरी 55,000 रुपये मिळणार आहे. इतका जास्त पीक विमा तुमच्या खात्यावरती सोमवारी दिनांक 15 सप्टेंबर तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि मुंगाचं जर तुमचं पीक असेल, मूंग पिकाचं नुकसान तुमचं 2022, 23, 24चं जर नुकसान झालं असेल तर मूंग पिकाला हेक्टरीप्रमाणे 28,000 रुपये तुमच्या खात्यावरती 3 वर्षाचे मिळून सोमवारी तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे. बघा, 2 वाजतापासून हा वाटप तुमच्या खात्यावरती होण्याला सुरुवात होणार आहे. त्यानंतर बघा, उडीद पिकाचं जर तुमचं नुकसान झालं असेल तर 25,000 रुपये प्रति हेक्टर सरकारच्या माध्यमातून मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तूर पिकाचं जर तुमचं गेल्या 3 वर्षामध्ये नुकसान झालं असेल तर 47,000 रुपये प्रति हेक्टर तुमच्या खात्यावरती 22, 23, 24चा पीक विमा मिळून एकत्र तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे ह्या 3 वर्षाचा पीक विमा. आता बघा शेतकरी मित्रांनो, जर कापूस पिकाचं जर तुमचं नुकसान झालं असेल या 3 वर्षामध्ये तर शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, कारण की हेक्टरीप्रमाणे कापूस पिकाला तुम्हाला 60,000 रुपये तुम्हाला 3 वर्षाचे एकूण तुमची नुकसान भरपाई मिळणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे असा आदेश सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेला आहे. आता त्यानंतर बघा, पीक आहे जे म्हणजेच पीक आहे मक्का. मक्का पिकाचं जर तुमचं नुकसान झालं असेल 2022, 23, 24 पर्यंतचं 3 वर्षाचं मिळून तुम्हाला एकत्र 36,000 रुपये तुम्हाला एकत्र तुमच्या खात्यावरती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, इथं जमा करण्याचे आदेश हे सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. बघा, या ठिकाणी प्रत्येक पिकानुसार जास्त पीक विमा तुम्हाला जास्त जमा होतोय, म्हणजेच 3 वर्षाचा तुम्हाला मिळून हा पीक विमा जमा करण्याचे आदेश शिवराज सिंग चौहान यांनी दिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सोमवारी दिनांक 15 सप्टेंबर तुमच्या खात्यावरती हा 3 वर्षाचा पीक विमा तुमच्या खात्यावरती 2 वाजतापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती या ठिकाणी 75% सरसकट पीक विम्याची रक्कम आता 100% पूर्ण जमा होणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी असणार आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून 3178 कोटी पीक विमा या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. दुसऱ्या टप्प्यामध्ये मंजुरी इथे देण्यात आली. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये अतिवृष्टी असेल, याचबरोबर पाऊस जास्त असेल, गारपीट असेल, यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं पाहायला मिळत होतं. त्या ठिकाणी अतिवृष्टी, गारपीट, महापूर यामध्ये नुकसान झालं. 2022, 23, 24 तुमचं शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर बघा या ठिकाणी पावसाळ भरपूर आणि त्याच पद्धतीने ढगफुटी आणि भरपूरसं शेती पिकाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तर परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांना 3 वर्षामध्ये कधीच या ठिकाणी मिळाला नव्हता. अखेर हा पीक विमा मंजूर करण्यात आला. शेतकरी वर्ग नाराज झाला होता. केंद्र सरकारकडून पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. पहिला टप्पा पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या शनिवारी म्हणजेच तुमच्या खात्यावरती आधी मिळाले होते, परंतु आता हे दुसरा तिसरा टप्पा सोमवारी 15 सप्टेंबर 2025 रोजी तुमच्या खात्यावरती यायला सुरुवात होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी स्वतः आदेश दिलेला आहे. तर जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. बघा शेतकरी मित्रांनो, काही तांत्रिक अडचणी इथं बँकेमध्ये आल्या होत्या म्हणून तुम्हाला पीक विमा जमा झाला नाही, परंतु आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी बघा: नंदुरबार, अकोला, अमरावती, सातारा, सांगली, चंद्रपूर, बीड, गडचिरोली, अकोला, वर्धा, उस्मानाबाद, बुलढाणा, त्यानंतर बीड, लातूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, तर या सर्व नागपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर या सर्व जिल्ह्यातले शेतकऱ्यांना एकच काम करून घ्यायचं, ते म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं, जेणेकरून DBTच्या माध्यमातून म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती पैसे येत असतो. तर लवकरात लवकर तुम्हाला DBT enable करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सांगितलेलं काम करून घ्या. लवकरच तुमच्या खात्यावरती सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी पीक विमा जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. आणि असेच कामाची व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.